आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर आमदार नारायण पाटील यांची एक हाती सत्ता. karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार नारायण पाटील गटाचे सर्वचे सर्व 21 उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामुळे आमदार नारायण पाटील गटाची आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती एक हाती सत्ता प्रस्थापित झाली आहे. या निवडणुकीत एकूण 60.79% मतदान झाले होते, तर एकूण 62 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजयी झालेले उमेदवार जेऊर गटातून श्रीमंत चौधरी, महादेव पोरे, दत्तात्रय गव्हाणे, सालसे गटातून रविकिरण फुके, दशरथ हजारे, आबासाहेब अंबारे, पोमलवाडी गटातून किरण कवडे, नवनाथ झोळ व संतोष खाटमोडे पाटील, केम गटातून दत्तात्रय देशमुख, विजयसिंह नवले व महेंद्र पाटील, रावगाव गटातून देवानंद बागल, ॲडव्होकेट राहुल सावंत व डॉक्टर अमोल घाडगे, तर उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था प्रतिनिधीमधून डॉक्टर हरिदास केवारे, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिनिधीमधून राजाभाऊ कदम, महिला राखीवमधून राधिका तळेकर व उर्मिला सरडे, इतर मागास प्रतिनिधीमधून दादासाहेब पाटील, भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गामधून आमदार नारायण पाटील हे विजयी झाले आहेत. आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडणुकीत माजी आमदार जयवंतराव जगताप गटाची व बागल गटाची देखील साथ त्यांना मिळाली होती. आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती आमदार नारायण पाटील गटाचे सर्वचे सर्व उमेदवार विजयी झाल्याने करमाळ्यात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला जात आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.